मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा व तेवीस चोवीसचा वार्षिक अनुक्रमे तिसावा व एकतीसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांचे सन दोन हजार बावीस तेवीस व तेवीस चोवीस या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहात ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय परिवहन मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मार्ग परिवहन महामंडळ अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम तेहतीसच्या पोट कलम चार अन्वये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा सन दोन हजार वीस एकवीस या वर्षाचा हिशोब व हिशोब तपासणी अहवाल सभागृहासमोर ठेवते.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.
महोदय, आपण निर्णय फार चांगला घेतला होता. ज्यावेळेस या विदर्भातली म्हणजे बांगलादेशने नागपुरी संत्र्यावर आयात शुल्क जे निर्यात मंदाव आयात शुल्क आज जास्त आकाराने निर्यात मंदावली होती, त्यावेळेस आपण पन्नास टक्के त्यांना सबसिडी देण्याचा निर्णय घेतला होता आणि दोन हजार तेवीसमध्ये आपणच घेतलेला तत्काळ तो निर्णय आहे अध्यक्ष महोदय, आपण उपमुख्यमंत्री. आणि या सबसिडी जाहीर करताना एकशे एकोणसत्तर कोटी रुपये आपण मंजूर केले. त्यामध्ये नंतरच्या कालावधीमध्ये पैसे पैसे वितरित झाले आहेत, मंजूर आहे. आता ते पैसे वितरित होत आहेत, परंतु त्या निर्यातदारांनी यामध्ये हालचाली सुरू केल्या आहेत की हे पैसे आम्हाला मिळावे. आमची विनंती आपल्याला एवढीच आहे की हे निर्यातदाराला न मिळता हे संत्रा उत्पादकांना एकशे एकोणसत्तर कोटी मिळावेत अशी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे.
होय अध्यक्ष महोदय, त्यावेळेस जेव्हा आपण घोषणा केली, घोषणेनंतर आपल्या लक्षात आलं की हा सगळा पैसा निर्यातदार घेतील, म्हणून आपण त्याच्यात तरतूदच अशी केली आहे की तो पैसा शेतकऱ्याला गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही तो शेतकऱ्याला जाईल असाच प्रयत्न करू.
चला मुंडे साहेब.
अध्यक्ष महाराज, आपल्या संमतीने एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी उपस्थित करतोय. काल रात्री आमच्या बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुक्यात माजलगाव ते धारूर या प्रवासाच्या दरम्यान प्रसिद्ध वकील आणि ओबीसी समाजाचे नेते व आरक्षणाचे अभ्यासक ॲडव्होकेट मंगेश ससाने यांच्या वाहनावर मध्यरात्री घडून आणला. याच्या अगोदर अध्यक्ष महाराज, माननीय लक्ष्मण हाके यांच्या सहकारी असलेला पवन करवर याच्यावर माजलगाव तालुक्यात एका हॉटेलमध्ये झाला. अनेकांनी झुंड करून त्याच्या हात आजही तो व्यवस्थित रित्या चालू शकत नाही. अध्यक्ष महाराज, या प्रकरणात दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की आणखीन एकही आरोपी पकडला गेलेला नाही.
अध्यक्ष महाराज, त्यानंतर पुन्हा ॲडव्होकेट मंगेशांवरती, त्याच्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यावरती दोन तीन, या पुढे जाऊन वाघमारे यांच्यावरती, म्हणजे कुणीही एखादं सामाजिक आंदोलन करणारा नेता किंवा कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये सामान्यरित्या फिरू शकतो का? एवढी वाईट अवस्था झालेली. मी तर याच्या पलीकडे जाऊन म्हणेल अध्यक्ष महाराज की सामाजिक समताच पूर्णपणाने या महाराष्ट्रातली संपली आहे. आणि या ठिकाणी एकमेकाला मारून मारल्यानंतर सोशल स्टेटस ठेवलं जातं, त्याला योद्धा सोशल मीडियावरती पुकारलं जातं आणि अटक होत नाही. हे दुर्दैव आहे. एका भावाला जर शिक्षा झाली दुसऱ्या भावाला व्हायला पाहिजे, सारखा गुन्हा असेल तर. म्हणून याबाबत अध्यक्ष महाराज आपल्या संमतीनं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडतोय. आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथं आहेत, मी विनंती करतो की आपण यामध्ये.
ठीक. नेक्स्ट.
अध्यक्ष महोदय, यावर कडक कारवाई केली जाईल.
नारायण कुचे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.